साहेब, अरे टीओडी मीटर हटाओ, बदलापूर बचाओ, टीओडी मीटर हटाओ.
महावितरण प्रशासनाविरोधात आज बदलापुरात महाविकास आघाडीने आंदोलन केलं. शहरात महावितरणकडून कोणतीही परवानगी न घेता डिजिटल मीटर लावले जात आहेत. या डिजिटल मीटरमुळे अव्वाचे सव्वा बिल नागरिकांना येत आहेत. या डिजिटल मीटरची सक्ती महावितरणने शहरात करू नये यासाठी बदलापूर पूर्वेच्या महावितरण कार्यालयावर महाविकास आघाडीने धडक मोर्चा काढला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगपती गौतम अदानी यांच्या फोटोचे तोरण बनवून ते महावितरण कार्यालयावर लावले. शिवाय गौतम अदानी यांच्या फोटोला महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जोडे मारत आपला रोष व्यक्त केला. यावेळी महावितरणचे कार्यकारी अभियंता उपस्थित नसल्याने महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा राग अनावर झाला. त्यांनी गौतम अदानींचा फोटो अभियंत्यांच्या खुर्चीला चिटकवत खुर्ची कार्यालयाबाहेर आणली. यावेळी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी राज्य सरकारच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी केली. बदलापूर शहरात महावितरणकडून डिजिटल मीटरसाठी सक्ती करण्यात आली तर डिजिटल मीटर लावायला येणाऱ्यांना चोप दिला जाईल आणि ते मीटर फोडले जातील असा इशारा महाविकास आघाडीने दिलाय. तर ग्राहकांची परवानगी घेतल्याशिवाय डिजिटल मीटर लावले जाणार नाहीत अशी प्रतिक्रिया महावितरणच्या कार्यकारी अभियंत्यांनी दिली आहे.
जे महावितरणच्या माध्यमातून टीओडी मीटर ह्या घराघरात बसवणं चालू आहे, तेही कुणाचीही परमिशन न घेता. याला संपूर्ण बदलापूरकर वैतागलेले आहेत. अदानी या कंपनीला, समूहाला, उद्योग समूहाला हे टेंडर दिलेलं आहे. नाही म्हटलं तर दिवसाला 5-5, 10-10 लोक एखाद्या सोसायटीमध्ये शिरतात, कोणाची परमिशन घेत नाही आणि सरसकट मीटर बदलणं चालू आहे. मीटर बदली झाल्यानंतरही आवाज तो बिल येते आणि हे अधिकारी जे आहेत हे कुठल्याही प्रकारची सामान्य माणसाला दाद देत नाही. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून एवढंच सांगितलं आहे की अदानीच्या मार्फत जे शहरात मीटर बसवणं चालू आहे ते लगेच बंद करा, नाहीतर हे उद्या परवा हे मीटर फोडण्यात येतील आणि जे मीटर लावतायत त्यांना पण फोडण्यात येईल, असा सनसनी इशारा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही देतोय. कारण की हा जो प्रश्न आहे, हा प्रश्न जो आहे हा सामान्य जनतेचा प्रश्न आहे. आज हे निव्वळ महाविकास आघाडीचे लोक इथे नाही आहेत, ते जनसामान्य आपापल्या अशा प्रकारचे 15-15, 20-20 हजाराचं बिल आलेलं आहे. जो सामान्य माणूस सकाळची ट्रेन पकडतो, संध्याकाळी घरी येतो आणि त्याच्या घरात संध्याकाळी 15-18 हजाराचं बिल पडते, त्या माणसाला काय वाटत असेल? हे टीओडी मीटर जे आहेत हे उद्याची प्रीपेडची व्यवस्था आहे का नाही आहे, हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. आणि अधिकाऱ्याची खुर्ची आज आम्ही बाहेर घेतलेली आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही कार्यकर्ते आणि सामान्य जनता आज प्रश्न विचारत आहे. काटकर साहेबांना, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, आज हा व्यक्ती पळून गेलेला आहे अक्षरशः इथं. म्हणून महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी त्याची खुर्ची जी आहे इथं बाहेर काढलेली आहे आणि आपला निषेध नोंदवलेला आहे. ते सत्ताधारी आहेत ना, ते गप्प बसले आहेत. सन्मान्य खासदार साहेबांनी सनसनीत त्यांना प्रश्न विचारला आहे आणि त्या दिवशी जे बोललेत की आम्ही सक्ती नाही आहे आणि लगेच त्याच 2 तासानंतर माझ्या सोसायटीमध्ये, आसपासच्या सोसायटीमध्ये 5-5, 10-10 लोक जातात आणि मीटर बसवतात आणि हे अधिकारी बोलतात सक्ती नाही आहे. म्हणजे दुतर्फी भूमिका हे अधिकारी घेतात, कारण यांना व्यवस्थित यांच्या घरापर्यंत आणि यांचे खिसे गरम केले जातात अशा प्रायव्हेट आणि खाजगी कंपन्या बाबतीत. आणि मरण कोणाचं आहे? सामान्य माणसं.
1000 2000च्या रेंजमध्ये येत होतं. त्याच्यानंतर 700, 800, 900 असं बिल यायला लागलं आणि नंतर मागच्या महिन्यात जो हा स्मार्ट मीटर लावला गेला त्याच्यानंतर हा डायरेक्टली बिल इतका आलाय, 12,490 रुपये आहे. मी विनंती त्यांना भरपूर केली, रिक्वेस्ट केली, मॅडमला पण केली, नंतर मोठे अधिकारी होते त्यांना पण केली. तर त्यांनी मला असं असं सांगितलं की असं असं आहे तुझं 4-5 महिन्या अगोदरचे जी बिलं आलेली आहेत ती कमी आलेली आहेत आणि आता गरमीचे दिवस आहेत, तुम्ही AC use केली असेल. माझं म्हणणं एकच आहे, मी वरिष्ठ अधिकारी होते, त्यांचा मान ठेवला, मी काय उद्धटपणे बोललो नाही. यांचा अधिकारी कोणी बघायला आहे का, का CC आहे का त्या याच्यामध्ये माझ्या घरी, जो MSEB वाल्यांना कळेल मी काय वापर करतो विजेचा. तर तुम्हाला डाऊट फील होता, तुम्ही मीटर चेक करा ना.
परत आपल्या माध्यमातून सांगतो, कोणत्याही ग्राहकाला सक्ती केल्या जाणार नाही मीटर बदलण्यासाठी. त्यांचे कन्सेंट घेऊनच मीटर बदलले जातील.